वर्षभरासाठी लागणारे लाल तिखटासाठी आम्ही काश्मीरी मिरची आणली आणि त्याला कडक आता वाळवून घेणार आहोत. वाळवलं आहे तरी पण आणि कडक वाळवून घेणार आहोत. आणि दुसऱ्या तिखट आणि त्या दुसऱ्या संकेश्वरी तिखट मिरच्या आणल्या त्याही वाळवून घेतल्या आहेत. ह्या कडक वाळल्या की मिरची ती ह्याचा बुक्का करून घेणार आहे लाल तिखटचा. मिरच्यांना चांगलं वाळवून घ्यायचं कडकडीत, म्हणजे चांगलं लाल तिखट होते.
लाल बुक्का पडतो.
पाच किलो मिरचीचा करणार आहोत आम्ही. मिरच्या दोन तीन दिवस असे कडक वाळल्या आहेत, मग त्याचे देठ मोडून स्वच्छ करून घ्यायचं. असे कडक वाळले आहेत. आता मिरच्या सगळ्या स्वच्छ निवडून झाल्या आहेत. आई, तुम्ही पूर्वीच्या काळी कशावर मिरच्या कराय हे करायचं असा बुक्का ते चटणी करायची असा वाहनावर काय?
वाहनावर वाहनावर हं.
घरातच असायचं काय?
आ
घरात असायचं काय ते वाहन?
घरात वाहन
हां हां,
वाहना वायदानाने खेचायचं.
घरातच चटणी व्हायची.
घरात सगळ्यांचीच काय आमची
दळाप ते दळ दळताना घरातच
घरात.
लाल तिखट करणार आहे. त्यासाठी आम्ही धने भा भाजून घेतले आहेत. तीळ मंद आचेवरती सगळं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल घालायचं नाही. खोबरे घेतले आहेत, त्याला बारीक केले आहे. आलं बारीक करून घेणार आहे. मंद आचेवरती सगळं भाजून घ्यायचं म्हणजे चांगलं होते. हा खडा मसाल्याचं सामान आहे, लवंग, हे सगळं खडा मसाल्याचं साहित्य आहे, ते पण भाजून घ्यायचं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. मंद आचेवरती सगळं भाजून घ्यायचं. लवंगा अशा प्रकारे धने भाजून घेतले. आता खमंग वास सुटलाय. मंद आचेवरती भाजून घ्यायचं. कसुरी मेथी, हा खडा मसाला सगळा भाजून घ्यायचा मंद आचेवरती. ह्याचा खमंग वास खूप भारी सुटला आहे. ते खसखस, तमालपत्र, अशा प्रकारे सगळा खडा मसाला भाजून मंद आचेवरती घेतला आहे. याचा सुगंध दरवळ खूप भारी सुटला आहे. हा मसाला गरम असा मंद आचेवरती भाजून घेतला आहे. आता ह्याला गार होईपर्यंत असं बाहेर ठेवायचं आहे. थंड झाल्यावरती ह्याला पिशवीमध्ये भरून ठेवायचं.
बारीक करून घेतले. आता ते मंद आचेवरती भाजून घ्यायचं. प्रकारे तीळ, धने, खोबरे, जिरं, खडा मसाला बारीक मंद आचेवरती चांगला भाजून घेतला आहे. चांगल्या प्रकारे भाजून घेतला आहे. आलं बारीक करून त्यालाही भा मंद आचेवरती भाजून घेणार आहे. लाल तिखट करणार आहे, त्यासाठी निव्वळ काश्मीर बेडगीचा बुक्का करून घेतला आहे, मिरच्या वाळलेल्या त्याचा. आणि हे लवंगी बुक्का आहे. आता लाल चटणी तयार करणार आहे, त्यासाठी लाल तिखट, त्यासाठी भरपूर पुदिना आणलाय शेतातनं ताजा ताजा, कोथिंबीर, आलं स्वच्छ धुवून बारीक करून ते भाजून घेतलं आहे मंद आचेवरती, लसूण
पुदिना कशात घालत
लसूण हिंग घेतले तीन डब्बी. हे लाल तिखटमध्ये टाकून घ्यायचं बुक्क्यात हिंग.
वर.
लाल तिखट आता मिक्स करून घेतला आहे. आता डंगावर त्याला कांडून आणायचे. खडा मसाला असा भा बांधून घेतला आहे, त्याला आता त्या लाल तिखटमध्ये डंगावर कांडून आणणार आहे आणि त्यामध्ये तिथेच मीठ घालणार आहे. साडेसात किलो मिरचींची तेवीस किलो चटणी तयार झाली आहे मसाला घालून. व गिरणीमध्ये कांडून आणताना, डंगामध्ये कांडून आणताना तिथे गर्दी असल्यामुळे मीठ टाकताना व्हिडिओ करता आला नाही. या या चटणीमध्ये किलोला किलो मीठ प्रमाणात टाकले आहे. आता ही चटणी व्यवस्थित आता चिनी भरणीत आम्ही भरून घेणार आहोत.
चटणीचा वास का प्रतिभा लई भारी सुटलाय. प्रतिभा चटणीचा वास लई चांगला सुटलाय, खमंग सुटलाय. गावरान चटणी आणि एकाच.
आता आम्ही ही चटणी चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, त्यामुळे चटणी लाल तिखट दोन तीन वर्ष चांगलं टिकते व खराब होत नाही. प्रकारे चिनी मातीच्या बरणीत आम्ही चटणी भरून ठेवली.